तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिक मधील मखमलाबाद परिसरामध्ये. मखमलाबाद परिसरात असलेल्या ड्रीम कॅसल सोसायटीच्या बॅक साईडला तसंच प्रभात वंदन सोसायटीच्या पाठीमागच्या बाजूला जॉगिंग ट्रॅक जवळ आहे आपल्याकडे आजचा एक जबरदस्त three B H K टनेला पॅटर्न रो हाऊस, जो की आहे सोळाशे पन्नास स्क्वेअर फीटचा. जसा हा रो हाऊस बाहेरून सुंदर आहे ना, त्याच प्रकारे आतून देखील तेवढा सुंदर आहे. तर आज आपण हा पूर्ण रो हाऊस बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टचं इलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि जेवढा सुंदर हा बाहेरून आहे ना, तेवढाच आतून देखील असणार आहे. या लोकेशन बद्दल बोलायचं झालं तर लोकेशन आहे मखमलाबादचं ड्रीम कॅसल जवळ आणि त्यासोबतच जॉगिंग ट्रॅकच्या बाजूलाच, म्हणजे जॉगिंग ट्रॅक पासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर. आपल्या या रो हाऊस पासून सर्व गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये मार्केट आहे, स्कूल आहे, कॉलेज आहेत आणि त्यासोबतच मेडिकल फॅसिलिटी देखील आहे. बाकी आपल्या प्रोजेक्ट पासून गंगापूर रोड तीन किलोमीटर आहे आणि त्यासोबत पंचवटी फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे सिटीच्या सेंटर पॉईंट मध्ये आपला आजचा हा थ्री बी एच के असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे हा सोळाशे पन्नास स्क्वेअर फीटचा हा एकच रो बंगलो शिल्लक आहे. सेकंड सेल आउट झालेला आहे, पण आपला हा एक रो शिल्लक आहे. सुरुवातीला आपली ही बिग साईज पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते, जी की तुम्हाला तेवीस फुटाची बघायला मिळते. तेवीस फूट बाय अकरा फुटाची तुमची ही पार्किंग असणार आहे, ज्यामध्ये सेव्हन सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते. त्यासोबतच आपल्या इथे ग्राउंडला चार हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या एका रो साठी बघायला मिळणार आहे. बाकी तुमच्या या पार्किंग मध्ये सुद्धा तुम्हाला इथे फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. पार्किंग आपल्याला ही पूर्णपणे कव्हर मिळते, आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी आपल्याला पूर्ण पार्किंग कव्हर करून दिलेली आहे. यासाठी तुम्हाला एक्स्ट्राचा खर्च करावा लागतो, तो तुम्हाला या ठिकाणी अजिबात करावा लागत नाही. तर अशी झाली तुमची पार्किंग. आणि त्यानंतर इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपला हा मेन डोअर. दरवाजाची हाईट साईज अतिशय उत्तम बघायला मिळते आणि त्यासोबत इथे आपल्याला युरोपा कंपनीचं लॉक प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे सुरुवातीला आपल्याला इथे समोरच्या बाजूला हा जिना बघायला मिळतोय, जो की आपल्या हॉल, किचन आणि बेडरूम कडे जातोय. आणि जिथून आपण एंट्री करतोय म्हणजे आपल्या दरवाजातून, त्याच्यावरती इथे आपला लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हर्टरसाठी सेपरेट पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी समोरच्या बाजूला इथे बेसिन बघायला मिळते आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट टॉयलेट बघायला मिळतंय, जिथे आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. हा आपला जिना जो आहे हा आपला पुरेपूर बंगलोची फिलिंग देतोय, कारण की आपण इथे बघू शकतो जिना आपल्याला हा सर्क्युलर प्रोव्हाइड केलेला आहे, जो की मोस्टली बंगलो मध्ये यूज करतात. त्यासोबतच आपण जर ग्रॅनाइट बघितला तर डबल ग्रॅनाइट यूज केलेला आहे आणि त्यामध्ये इपॉक्सी फिलिंग सुद्धा करून दिलेलं आहे, तेही बंगलो मध्ये जास्त वापरलं जातं. तर अशा प्रकारचं काम आपल्याला आपल्या जिन्यामध्ये बघायला जातंय. बाकी जिन्याने आपण वरचे हॉलच्या पुढे बघणार आहोत, पण त्याआधी ग्राउंडला देखील आपल्याला आपला फर्स्ट बेडरूम बघायला मिळतो. आणि हा आहे आपला पहिला बेडरूम. साईज तुम्हाला इथे बघायला मिळते साडे दहा फूट बाय पंधरा फुटाची आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या बेडरूम मध्ये सुंदरशी फॉल्स लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झालं तुमचा हा बेडरूम. बेडरूम मध्ये जेवढे इलेक्ट्रिक कनेक्शन गरजेचे आहेत सर्व काही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की आपण समोरच्या बाजूला बघू शकतो. हा बटन आपल्याला लिशा कंपनीचे मिळतात, जे की आपल्याला क्लासिक थीम मध्ये बघायला मिळतात. अशा प्रकारची स्विच आपल्याला जास्त कुठे बघायला मिळत नाही, बंगलो मध्ये जास्त यूज होतात, पण आपल्या या रो हाऊस मध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आणि बेडरूम नंतर हा असणार आहे तुमचा वॉशिंग एरिया. मोठा वॉशिंग एरिया आहे, ज्यामध्ये इथे आपल्याला अंडरग्राउंड वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबत वॉशिंग मशीन साठी सेपरेट पॉईंट सुद्धा इथे काढून दिलेला आहे. तर असा संपूर्ण आपला ग्राउंड फ्लोर आहे. तर वरती आहे आपले हॉल, किचन आणि दोन बेडरूम, ते देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या या प्रोजेक्टच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपला हॉल आणि किचन आहे. त्यातील तुमचा हा लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला बघायला मिळते साडे दहा फूट बाय चौदा फुटाची आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल्स लाइटिंग इथे देखील आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियाला अटॅच इथे एक बाल्कनी देखील बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी इथे आपला हा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. फ्रेंच डोअरचे ग्लास पण आपल्याला इथे वन वे कोटिंग मध्ये मिळणार. आणि त्यानंतर ही आहे तुमची बाल्कनी, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबत इथे टफन ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आपल्या या बाल्कनीमध्ये सुद्धा वरती आपला पीव्हीसी शीट आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग करून दिलेली आहे. तर असा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये बाकी तुमचं इकडे असणार आहे टीव्ही पॉईंट. टीव्ही साठी चांगली जागा आपल्याला इथे मिळून जाते. तर हा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून थोडं पुढे येऊया. जिन्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम. या ठिकाणी देखील आपला वेस्टर्न कमोड आणि त्यासोबतच सर्वात महत्वाचं म्हणजे सुंदरशा टाइल्स या वॉशरूम मध्ये बघायला मिळत आहे. तुमच्या वॉशरूम मध्ये आपल्याला सर्व कन्सील फिटिंग इथे बघायला मिळते. ही फिटिंग सर्व झिरो मेंटेनन्स आहे, त्यामुळे हा एक तुमचा इथे फायदा होतोय. बाकी जेवढे गिझर व सोलारचे सर्व कनेक्शन आपल्याला या वॉशरूम मध्ये देखील बघायला मिळतात. आणि हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला साडे दहा फूट बाय साडे दहा फुटाची, ज्यामध्ये आपल्याला हे फुल्ली फर्निश किचन बघायला मिळते. सुरुवातीला आपण इथे बघू शकतो, इथे आपल्याला हे किचन ट्रॉली प्रोव्हाइड केलेले आहे, त्यासोबत वरती कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी ग्रेनाइट बघू शकतो आपण किचन वाटेचा, तोही प्रीमियम बघायला मिळतोय, ज्यामध्ये इथे आपला सँडविच डिझाईन आपल्या ग्रेनाइट मध्ये बघायला मिळतो. बाकी इथे असणार आहे आपली मेन सिंक, जी तुम्हाला ग्रेनाइट मध्येच प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या किचन मध्ये इथे आपल्याला एक फूट बाय दोन फुटाच्या प्रीमियम टाइल्स इथे वॉलवर बघायला मिळणार आहे.
जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व तुम्हाला मिळते, म्हणजे वॉटर प्युरिफायरसाठी, त्यासोबत इथे मिक्सरसाठी, पाठीमागच्या बाजूला फ्रीजसाठी असे सर्व पॉईंट आपल्याला आपल्या किचनमध्ये काढून दिलेले आहेत. तर असं झालं तुमचं किचन. आता वरती आहेत आपले उर्वरित दोन बेडरूम, ते देखील बघूया चला. आणि त्यानंतर दुसऱ्या मजल्यावर हा आहे आपला दुसरा बेडरूम. साईज चांगली बघायला मिळते, साडे दहा फूट बाय चौदा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम आहे. आणि या बेडरूम सुद्धा आपल्याला इथे फॉल सिलिंग लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या सर्व बेडरूम मध्ये इथे आपल्याला टू वे स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर हे झालं तुमचा बेडरूम आणि या ठिकाणी आपली ही सेकंड बाल्कनी. तर ही आहे तुमची सेकंड बाल्कनी. बाल्कनीमध्ये आपल्याला इथे सिटिंग अरेंजमेंटसाठी ग्रेनाइट सुद्धा लावून दिलेला आहे. बाकी इथे देखील आपल्याला वरती पीव्हीसी शीट मध्ये लाईट फिटिंग करून दिलेली आहे. आपल्या पूर्ण रो बंगलो मध्ये इथे फुट लॅम्प सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे सर्व या ठिकाणीच. बाकी हे झालं तुमचं सेकंड बेडरूम आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपलं थर्ड वॉशरूम. आणि असं झालं आपलं हे थर्ड वॉशरूम. आणि माझ्या पाठीमागे आहे आपला तिसरा बेडरूम आणि हा आहे आपला शेवटचा बेडरूम, तिसरा बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला साडे दहा फूट बाय दहा फुटाची. आणि तुमच्या ह्या बेडरूम मध्ये सुद्धा आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. त्या बेडरूम मध्ये आपल्याला इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि सर्व बेडरूम सारखंच आपल्याला इथे देखील टू वे स्विच प्रोव्हाइड केलेला आहे. या बेडरूम मध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला या बेडमध्ये अतिशय उत्तम मिळणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा बेडरूम. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती, ज्या ठिकाणी आपले बॅक साईडला फ्रंट साईडला दोघाही साईडला टेरेस आहे, दोघांच्या मध्ये लॉबी आहे. त्यासोबत इथे आपल्याला स्विच बघायला मिळत आहे, टू वे स्विच आहे म्हणजे आपल्या येण्यातल्या लाईटीसाठी. तर ही तुमची लॉबी आणि या ठिकाणी आपला फ्रंट टेरेस. हा आहे तुमचा टेरेस, ज्या ठिकाणी इथे आपल्याला ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे आणि त्यावर आपल्याला चायना तुकडे देखील लावून दिलेले आहेत. त्यासोबतच आपल्या इथे वरती एक हजार लिटरचं वॉटर स्टोरेज देखील बघायला मिळतं. हा आहे तुमचा back terrace, same brick bat गोटाई आपला या ठिकाणी देखील बघायला मिळतो. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K row bungalow. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K row bungalow. Location आहे मखमलाबाद ड्रीम कॅसलच्या पाठीमागच्या बाजूला आणि त्यासोबतच जॉगिंग ट्रॅकच्या बाजूला. या ठिकाणी आहे आपला हा three B H K Bhabad villa, जो की तुम्हाला सोळाशे पन्नास स्क्वेअर फीट मध्ये बघायला मिळतोय. आणि प्राइस जर बघितली तर हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह एकसष्ट लाखामध्ये मिळणार आहे. लोकेशन अतिशय उत्तम आहे, नाशिकचं सेंटर आहे पंचवटी मखमलाबाद मध्ये. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा three B H K Bhabad villa. तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.